बीजेपीला रणजित भाऊ चव्हाण होता पहिले.
बर, रणजित भाऊ चव्हाण.
सम्राट चव्हाण एक.
हा.
राष्ट्रवादी.
करू भाजपला.
होईल ना, त्यांना फायदा होणार yogesh kshirsagar भैयाला.
मस्त आहे, प्रत्येकाच्या डोक्यात, माझ्या पण डोक्यात आहे.
कमळ आहे आमचं.
सगळे चोर झाले, द्यायलाच नाही पाहिजे कुणाला.
तुतारी तुतारी.
तुतारी तुतारी चालायची.
नाही, वर नगराध्यक्ष म्हणून कोण?
नगराध्यक्ष म्हणून आता ते आपले काय त्यांचा योगेश भैया जे सांगेल ते.
सलीम भाई का जो, संदीप भाई का जो उम्मीदवार है, हमारी उसको देने की इच्छा है.
सध्या आपण आंबेडकर पुतळ्याजवळ आहोत. या ठिकाणी मोचीकाम करणारे काही कारागीर आहेत. आपण त्यांना विचारू की नेमकं त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल काय वाटतंय. दादा नमस्कार, वर येतो थोडंसं. काय म्हणते नगरपालिका निवडणूक?
बीजेपीला.
बीजेपी का बरं?
हा, बीजेपीला करू.
अच्छा, कोण आहे बीजेपीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
योगेश भैया.
योगेश भैया. योगेश भैया भैयाकडे बघून मतदान करायचंय. तुमचा वार्ड कोणता?
5 नंबर.
5 नंबर. तिथं कोण आहे तुमचा उमेदवार?
इथं का रणजित भाऊ चव्हाण होता पहिले.
बर, रणजित भाऊ चव्हाण.
सम्राट चव्हाण एक.
हा, तर आता त्यांनाच तुम्ही मतदान करणार. काय केलंय त्यांनी नेमकं तुमच्यासाठी, काय काय विकास केलाय?
काय बी करतात ना, जे काम समज जे कामं पडले ते कामं करतात आमचे.
बर.
नगरपालिका त्याच्यात त्याच्यात.
बर.
हा.
अडीअडचणीला मदत अच्छा, तुम्हाला काय वाटतंय, नगराध्यक्ष बीजेपीचा होईल?
मदत येते. होईल ना.
क्या बोलते हैं इलेक्शन?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी में कौन है, कौन से वार्ड में आपका वोटिंग है?
हमारा 21 नंबर.
21 नंबर में कौन है आपके उम्मीदवार, कौन है?
वहाँ से अपना मोला टेलर.
अच्छा, और राष्ट्रवादी में नगराध्यक्ष पद का कौन है?
मुजीब भाई.
मुजीब भाई. मुजीब भाई की सास?
हाँ.
है ना. अच्छा, बाकी आपके आपके इलाके में वातावरण क्या बोलता है?
क्या सब घड़ी का चर्चा है.
निवडणुकीचं काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय निवडणुकीचं? बोला, बिंदास बोलायचं, आपले मत मांडण्याचा अधिकार आहे आपल्याला. हा.
काय बोला?
काय वाटतं, तुमच्या वार्डात कोण आहे? तुमच्या वार्डात कोण आहे?
आमच्या वार्डात नाही सांगता येत सर एवढं.
बर, तुम्हाला मतदान कोणाला करायचं, कोणत्या पक्षाला?
करू भाजपला.
बर, नगराध्यक्ष पदासाठी कोणता उमेदवार चांगला वाटतो तुम्हाला?
उमेदवारच माहित नाहीत आणखी व्यवस्थित, त्याच्यामुळे सांगू नाही नाही, सांगू शकत नाही उमेदवार.
तरी पण भाजपला मतदान करायचं? तुम्ही तर म्हणले ना भाजपला म्हणून.
भाजपला.
अच्छा, काय म्हणताय निवडणुकीचं वातावरण काय म्हणताय?
निवडणुकीचं त्यांना भाजपचं येणार ना.
कोण आहे तुमच्याकडून भाजपचं?
भाजप कोण आता आमच्या 5 नंबरमध्ये कोण आहे काय किंवा भाजप.
बर.
5 नंबरमध्ये माझं मुलाचं 19 नंबरमध्ये.
बर. बर.
मुलाचं सुनेचं.
बर, भाजप का?
हा, आता वरी ते आलं म्हणलं खाली तेच येणार ना.
कुठं वरी?
बिहार इकडं तिकडं.
अच्छा, म्हणून इथं पण भाजप पाहिजे.
हो. हो हो.
मग इथल्या भाजपच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
नगराध्यक्ष पक्षाचे मॅडम आहे ना कोणते आपले.
अच्छा, तुम्हाला त्या उमेदवाराचं देणं घेणं नाही, तुम्हाला फक्त उमेदवार कुठला असला तरी भाजपवर शिक्का मार.
हा हा भाजपचं पाहिजे ना. कुठला असला तरी हा भाजपवर शिका.
pankaja mundeंनी काय काय कामं केले आपल्यासाठी?
भरपूर कामं केले.
मग आता yogesh kshirsagar भाजपमध्ये आल्याचा फायदा किती होईल?
हा, होईल ना, त्यांना फायदा होणार yogesh kshirsagar भायाला.
नाही, लय जण म्हणतात पण yogesh kshirsagarला नुकसान होईल म्हणून.
नाही होऊ शकत.
कसं काय? मोकळं बोला, मोकळं.
हा ना, सगळे त्यांच्या सोबत आहे योगेश भाया संग. आमदारकीला आले होते ते, पण ह्यांचा काळा बाजार झाला काही.
हा,
हा, आमदारकीला तेच निवडून आले होते 100%.
अच्छा,
मी तर परत मतदान करा म्हणणार होतो, परत डबल मत मोजणी नाही म्हणलं, जाऊन दे म्हणलं आपण काय.
हा हा, अच्छा. बीडचेच का? काय म्हणता निवडणूक
आम्ही त्या राड्यातच नाही, आम्हाला ह्यांनीच सुधरत नाही धंद्याने, वडापावच्या धंद्यात
कसे? तरी पण राडात असतेच ना थोडासा, मतदान तर करणारच आहे ना आपण.
काहीच अजून कल्पना नाही कोण मेंबर काय आहे ना, मग तसं मतदाना दिवशी अजून काही डिक्लेअरच नाही आहे.
नाही तरी थोडी असते ना डोक्यामध्ये. कोण आहे? नाही हो, असतंय प्रत्येकाच्या डोक्यात, माझ्या पण डोक्यात आहे. म्हणतो
आम्ही कमळ आहे आमचं पूर्ण काही नाही अजून, अजून नाही डिक्लेअर नाही अजून वार्डात आमच्या नागबा गल्लीच्या वार्डात आम्ही अजून डिक्लेअर नाही आहे.
कोण आहे कमळाचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा कोण आहे? हा, पण मतदान कमळाचं पक्क आहे, म्हणजे ते खूनगाठ बांधून ठेवलेलं आहे.
हा, पक्का आहे. कुणी उभा ठाकू आम्हाला कमळ मतदान.
तरी काहीतरी असतं,
काही आपल्याला घेणं देणं नाही, आपला धंदा बोला, आपण बोला.
तरी डोक्यात काहीतरी असतं ना.
सगळे चोर झाले, द्यायलाच नाही पाहिजे कुणाला, कामच करत नाही ते.
मग कोणताच पक्ष काम करत, कोणता आहे मग तरी त्याच्यातले त्याच्यात कोणता पक्ष?
काम करणारा पक्ष पाहिजे. सगळे सारखे, सगळं झिरो मारायला पाहिजे,
अच्छा,
एक सुद्धा चांगले नाही.
काय म्हणतो भाऊ निवडणुकीचं? निवडणुकीचं काय म्हणतो?
तुतारी तुतारी.
तुतारी का बरं?
गरजेचं काम काम केल्याबद्दल.
काय काम?
रस्ते, नाल्या, वार्डामधले आमचे 5
बर, 5 नंबर मध्ये का? तुमच्याकडे कोण आहे?
उमराव दादा चव्हाण.
अच्छा, तर काम केलेले त्यांनी समजा. दादा तुम्ही कुठले? काय म्हणताय निवडणुकीत, काय वाटतंय?
तुतारी तुतारी चालायची.
नाही, वर नगराध्यक्ष म्हणून कोण?
नगराध्यक्ष म्हणून आता ते आपले काय त्यांचा योगेश भैया जे सांगेल ते तरी आम्हाला नगरसेवकाला करायचे.
नगरसेवकाला तुतारी आणि वर
हेच आपलं.
योगेश भाई सांगन ते. क्या बोलते टेलर? मेरी भी इच्छा हो रही लाल दाढ़ी कर लो बोल के.
अच्छा, बोलो ना।
भारी दिख रहे. क्या बोलता इलेक्शन
इलेक्शन चालू है सब.
कैसा लगता है आपको? कौन आएगा नगर अध्यक्ष, कौन बनेगा?
नगर अध्यक्ष अब वो वहाँ आगे का तो बता नहीं सकते, लेकिन सलीम भाई का जो, संदीप भाई का जो उम्मीदवार है, हमारी उसको देने की इच्छा है.
हाँ, क्यों, क्या कारण, क्या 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 काम करे, कुछ गिनाओ.
हमारे बहुत काम करे ना वो, है ना, हमारे कब्रिस्तान का काम करे और कभी भी जो है तो हाजिर रहती हो, उनको सिर्फ फोन करेगी वो हाजिर हो जाती.
अच्छा अच्छा, संदीप भैया.
हाँ, संदीप भैया.
और लोकल में, वार्ड में नगर सेवक बोल के?
वार्ड में भी उनका ही नंबर देंगे चुन के हम.
अच्छा, हो गया चालू.
हाँ हाँ, आप जो काम करेंगे उसको करेंगे हम वोटिंग।
किसको वोटिंग करने का है? कौन है काम करने वाला, कौन है?
अभी बोले तो सलीम भैया ने हमारा कभी साथ दिए और उनका जो सीट रहेगा उसको हम मतदान करेंगे.
हाँ. अच्छा, कौन है आपका सीट? और फिर नगर अध्यक्ष को भी वही सलीम भैया जो बोलेंगे वही करेंगे?
हाँ, जो उनका सीट कैंडिडेट रहेगा उसको ये करेंगे, चुनेंगे.
अच्छा.
हाँ.
विकास क्या क्या किए सलीम भैया ने, क्या क्या काम किया?
विकास बोले तो जब भी हमने फोन लगाया, जब हमारे काम में आ गए हो.
अच्छा.
फोन लगाते.
अच्छा,
हाँ.
ठीक आहे. आपण पाहतोय नेत्यांनी किती मदत केली याच्यानुसार सगळं राजकारण ठरत असतं.